महाराष्ट्रातले जे नावाजलेले शेतकरी आहे SRT शेतकरी वैद्य साहेब, आज आपण त्यांची मुलाखत बघूया, घेऊया आणि काही आपण आपल्या परीने त्यांना प्रश्न विचारू. त्या प्रश्नाची उत्तरे ते कशा पद्धतीने देता, कशी शेती करता, या बाबतीत थोडक्यात आपण त्यांच्याकडून सविस्तर असं मार्गदर्शन घेऊया. तर नमस्कार वैद्य साहेब, आपला पूर्ण परिचय शेतकऱ्यांना.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी विठ्ठल मारुती वैद्य, राहणार कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
तर वैद्य साहेब, आपण म्हणजे SRT शेतकऱ्याचे खूप असे फॅन आहे. जवळपास आपले 2-3 ग्रुप आहे आणि 2-2, 3-3 हजाराचे ग्रुप आपण लॉक करून टाकले. थोड्याच दिवसात एवढे शेतकरी तुम्ही जमावले. तर ह्या SRT बद्दल तुम्हाला कसं सांगायचं की या SRTमुळे काही जमिनीमध्ये सुधारणा होते का, पीक उत्पादनात वाढ होते का, किंवा खत कमी लागते, जादा लागते, या बाबतीत काय मत आहे आपलं?
तर कसं झालं, आपल्याला असं बिंबवण्यात आलं की मशागत केल्याशिवाय पीक येत नाही. परंतु 4 वर्षापासून मी तरी माझ्या शेतात 5.5 एकर क्षेत्रावर SRT या तंत्राचा अवलंब करून अगदी शेजाऱ्या पाजाऱ्याचं जे पीक येतं, कोणाला समजा शेजाऱ्याला 10 क्विंटल झालं तर आपल्याला ते 10 ते 20% आपण त्याच्या पुढं असतो. आणि आपण काय करतो, एकदा जमीन नांगरली, बेड पाडून घेतले की त्याच्यानंतर आपण कुठलीच मशागत किंवा खुरपण किंवा वखराची पाळी हे सगळं बंद करून हे सोन्यासारखे तंत्र, हे दादाने आपल्यासाठी सोन्यासारखं तंत्र निर्माण केलं, याचा प्रचार आणि प्रसाराचं काम आपलं एकदम जोरात चालू आहे. आणि शेतकरी आता या तंत्रात खर्चच नसल्यामुळं शेतकरी भरपूर आपल्याला याच्यात जुटलेले दिसतात.
उत्पादन खर्च खूप कमी झालेला आहे असं वाटतं का तुम्हाला?
डायरेक्ट उत्पन्नच वाढलं आपलं. आपल्याला काय होतं की आता नांगर करताना, वखर करताना आपल्याला एक वर्षाचा खर्च जो येतो तो आपला सरासरी खर्च येतो 16,000 रुपये. आपल्याला तो पूर्णपणे बंद होऊन फक्त 1000 ते 1,500च्या तणनाशकावर आपली शेती व्हायला लागली. बरं, दुसरं असं व्हायला लागलं की आपल्या जे पिकातलं अंतर आहे, आपण समजा त्याच्यावर सोयाबीन घेतलं तर सोयाबीन आपण आज कापलं, लगेच दुसऱ्या दिवशी आपण हार्वेस्ट टोकन करू शकतो. म्हणजे याच्यात पिकातला जो मधला जो काळ असतो 10-15 दिवस दुसरं पीक पेराच्या मधला जो काळ असतो तो एक बंद झाला. पण आपण याच्यात 2 पिकाऐवजी 3, एका वर्षात 3 पिकं घ्यायला लागलो. आणि याच्यात काय व्हायला लागलं की आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे, आज आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब खूप खाली गेलेला आहे. आज शेतकरी जागरूक नाही आहे त्याच्यात बाबत. आता काही बऱ्यापैकी थोडी थोडी जागरूकता वाढायला लागली, हळूहळू त्याचा प्रसार चालू आहे. आता जो सरासरी आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब आहे तो 0.2 ते 0.4पर्यंत गेलेला आहे. परंतु आपण SRT केल्यापासून बऱ्याच शेतकऱ्याच्या सगळ्याच तसा अनुभव बऱ्यापैकी आलेला आहे की जमिनीचा पोत सुधारून आपल्याला जो 0.7 ते 0.1% सेंद्रिय कर्ब पाहिजे तो हळूहळू सुधारतोय. आणि माझ्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब 1%च्या वर गेलेला आहे.
म्हणजे पहिले किती होता आणि आता किती झालेला आहे?
माझ्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब SRT करायच्या अगोदर एक कंपनी होती महाधन कंपनी, त्यांनी म्हणलं होतं आमचं 0.4, आणि SRTचं आपलं चौथं वर्ष आहे. आज आपण 1%च्या पुढं पोहोचलेलो आहे, म्हणजे 0.7 ते 0.1% पाहिजे, आपण त्याच्याही पुढे गेलेलो आहे. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला असं विनंती राहील की या सोन्यासारख्या तंत्राचा आपल्या शेतीत अवलंब करून आपल्या घरात आनंद वाढवा.